हॅलो.
हॅलो.
हा बोला.
हा, म्हणलं ते यूट्यूबला व्हिडिओ बघितला तुमचा मी.
हा हा बोला.
तर सुपर टारगेट.
हा हा कुठून बोलता हो?
वैजापूर बोलबाट टू ना?
काय म्हणलं हो?
BG 2 ना?
हा, BG 2.
कसं काय आहे व्हरायटी?
खूप छान वाहन आहे, काही अडचण नाही, एकदम बढिया आहे.
ते कैरी कापूस याच्याला.
कैरी मोठी आहे, कापूस शेतीला पण सोपा आहे, 90% 5 पाकळीचे बोंड आहे, लव खूप आहे, रोगाला बळी पडत नाही, ब्रांचेस खूप आहे त्याला आणि सर्व जमिनीला उपयुक्त आहे.
हां हां.
आपल्या एरियामध्ये लागवड होऊन झालेला आहे तो भरपूर. 4 हा, दोन्ही चालतं, कोरडं बागायती दोन्ही.
कोरडवाहू चालेल ना? आणि कसं लागवड कसं अंतर ॲव्हरेज एकरी किती निघतं?
आता एकरी प्रत्येकाकडे वेगळं आहे, 12 क्विंटल पासून 26-27 पर्यंत बी आहे. जसं नियोजन केलं त्याप्रमाणे होऊन जाते.
हा का? समजा मला एक म्हणायचं होतं, काय बघा, हा अंतर कसं कसं काय?
अंतर आता जमीन कशी आहे?
जमीन 4 एकर जी आहे ती पूर्ण भुरमट आहे.
हा.
आणि 2 एकर बागायती, म्हणजे मीडियम बागायती.
नाही, बागायती असो काही अडचण नाही, कोरडवाहू बागायती चालते, पण ते जमीन काळी आहे की कशी आहे ती?
नाही, अशी एवढी म्हणजे फुल चांगलं आहे, फक्त काळी नाही एवढी.
बरं, ओके, काही अडचण नाही, 4 बाय 2 करा, काही अडचण नाही त्याला.
4 बाय 2 वर किती झाडं बसन?
4 बाय 2 वर 2 पाकिट बसतील तुमचे.
बसन का?
5,500-5,000 झाडं बसतात ते, 2 पाकिट पूर्ण बसतात एका बियाणी. एकच बी लावायचं आहे.
हा, नाही, एकच लावतो आम्ही, पण मग ते पण झाडाला काय बसतं ना.
हा, कसं काय?
मग आता आम्ही 3.5 दीड असं होतो, 7-8 हजार झाडं बस.
मग ते 3.5 1.5 जर आलो तुम्ही तर दाटून जाते ही व्हरायटी, कारण ही डेरेदार व्हरायटी आहे. तुम्ही जर झाडाला मोकळेपणा खेळण्यासाठी जर दिली हवा तर तो झाड बनत असतो आणि उत्पन्न घडत असतं.
हां
जर तुम्ही त्याला दाटवलं तर हवा खेळती भेटत नाही, प्रकाश संश्लेषण क्रिया पूर्ण होत नाही, मग तो ड्रॉपिंग मध्ये जातोय, कारण तुम्हाला उत्पन्न तेवढं भेटणार नाही.
हां हां. समजा आता ऐका ना, आता एक 4-2 वर बी किती उत्पन्न आहे का?
झाडाची संख्या वाढून काय करणार आहोत आपण? 17-18 पर्यंत तुम्हाला सरासरी 17-18 पर्यंत तुम्ही जाताय. जर तुम्ही चांगलं नियोजन घेतलं 26-27 पर्यंतही जाताय,
हा का?
कारण त्याची कॅपॅसिटी खूप आहे त्या मानाने, 200 बोंडाची कॅपॅसिटी आहे तो.
नाही नाही, मी ना 2 वर्ष झालं तेव्हा मी लावलो होतं ते वाण.
हा,
मी स्वतःहून यावेळेस 12 पॅकेट आणले.
ओके,
मला 18 क्विंटल ॲव्हरेज भेटलं त्या एकरा.
एकदम बढिया, खूप छान.
मी तेव्हा 3.5 दीडच लावलं, तुम्हाला नाही म्हणलं मी.
हा हा, म्हणजे हवा खेळती भेटायला पाहिजे. म्हणजे मी आता एवढे टेक्निकल एवढे सारे फ्रॉड बघतोय, कारण त्यामध्ये आम्ही ऑब्झर्वेशन केलेलं आहे की त्याला हवा खेळतं जर घेतलं तुम्हाला अजून चांगलं भेटेल.
हा, नाही, मग माझं म्हणणं होतं समजा आपण 4 एकर नाही जमणार का? 1.5 किंवा
4 4 एक वर बी दाटतील ते.
हा का?
कारण तुमचं नियोजन चांगलं आहे. आता तुम्ही जर 18 क्विंटल 19 क्विंटल घेऊन राहिले तर सर्वसाधारण तुमचं नियोजन चांगलं आहे. बरोबर आहे. त्यामुळे ती
हा, म्हणजे त्यावेळेस आहे ना, काय होतं, आम्ही 3.5 म्हणजे काही ठिकाणी 2, 1.25, 1.5 असं.
हां हां. ओके.
तर मग आम्हाला 15 डिसेंबर लोक 18 क्विंटल कापूस झालता.
बेस्ट झालं, बढिया झालं.
नाही, व्हरायटी लई भारी वाटली ती, कारण की मी ते हा तिला 3-4 वेळा पाणी दिलं ते, म्हणजे पाणी भरलं खालून.
खूप खूप छान व्हरायटी. हां हां हां. काही अडचण नाही.
हां, त्याच्यामुळे ते आलते.
बरोबर. तर मग पाऊस जर चांगला असेल तर तूर येतात ती.
तर मग मी यावेळेस काय केलं, नाही मिळायचं मग ते कोरडवाहूला बी तेच आणलं, मग पूर्ण 12 पॅकेट घेतले.
काही अडचण नाही. कोणाकडून घेतलंय?
मग आपलं वैजापूरहून.
अमरवार का?
नाही, मी 2 वर्ष झाले ना, म्हणजे त्याच्या म्हणजे हे वर्ष याच्या पाठीमागच्या वर्षी ना मी 4 पॅकेट लावले होते.
हां. हां हां.
हां, तर मला ते 4 पॅकेटला जवळपास म्हणजे 4 नाही 3.5 पॅकेटला मला 28 क्विंटलच्या आसपास निघला होतो.
ओके ओके, बढिया आहे. नाही, पाकिट कोणाकडून आणले असे? अमरकडून आणले की येसवाल्याकडून?
नाही नाही, ते हे इथं काय नाव आहे कोणत्या दुकानात मी सांगितलं त्याला पहिले, मला ते पॅकेट लागायचं म्हणलं.
Okay okay.
तर 12 पॅकेट आणलेली मी.
खूप छान आहे, खूप छान. काही अडचण नाही, एकदम बढिया.
नाही, पण माझं एक म्हणणं सर, समजा आता आपली एकरी झाडाची संख्या जर जास्त बसली तर उत्पन्न जास्त होईल ना अजून.
हां. जास्त होत आहे, बरोबर आहे. पण काय होतं, जर समजा योगमान जर चांगले असले, बरसात जर चांगली झाली तर त्यामध्ये ते झाड दाटून जात आहे. आणि बरसात जर कमी असलं तर तुमचं धकून जाईल. पण बरसात जर चांगली झाली ना, झाडाचा स्ट्रेस वाढत असतो. कारण ती ग्रोथमध्ये जातो ना, ग्रोथमध्ये गेल्यावर काय होतं, दाटते.
हां हां.
मग दाटलं की मग ते हवा खेळती भेटत नाही. मग जो माल तयार होतो तो माल तयार होत नाही ना. मग तुम्हाला त्याला जर समजा दाट करायचं आहे, दाट लावायचं, तर मग त्याला स्टॉप करत चालावं लागेल. म्हणजे जे आपण चमत्कार लिवोशन जे घेतो ना, याचं तुम्हाला ते रेग्युलरमध्ये थोडेसे 1-2 हात घ्यावं लागतील.
हां हां.
मग तो तो दबेल. जर बरसात सर्व साधारण झाली तर मग काय अडचण येत नाही.
नाही, काय असं नाही, आपण 4 तोंड लावू, पण मग ते ॲव्हरेज निघाला पाहिजे बुवा तेवढं जरा.
ॲव्हरेज निघते, ॲव्हरेज निघते, काही अडचण नाही. ॲव्हरेजली मी तुम्हाला जसं म्हणलं तुम्हाला घडलं नाही तसं सेम सेम बसलं ना. आता जे मी ऑल ओव्हर इंडियामध्ये बोलतोय, सर्व शेतकऱ्याचाच आढावा आहे ना तो. आणि मी स्वतः माझ्या घरी ते प्रत्येक वर्षी तोच पाकिट असतो.
हां.
कारण माझ्याकडे 19-20 पाकिट तेच असतात पूर्ण.
नाही नाही, पॅकेटला इतकं क्वालिटी पॅकेट आहे ते,
खूप छान आहे.
म्हणजे कबड्डी हे 70 त्याच्या पुढं काहीच नाही.
बाकी पूर्ण फेल आहे त्याच्यापुढे. पण जो लावतो ना तो सोडतच नाहीये, हे 100% आहे.
हा, नाही, मागच्या वेळेस काय झालं, मी म्हणजे मागच्या वेळेस आहे ना त्यावेळेस मग कपाशी थोडी होती, मग दुसरं लावलं होतं.
हां हां, बरोबर आहे.
मग यावेळेस आहे ना मग 6 एकर कपाशी मला, मग पूर्ण मग 12 पॅकेट आणले त्यावेळेस.
ओके. खूप छान आहे, एकदम बढिया आहे, काही अडचण नाही. तुमचं गाव कोणतं आहे यामध्ये वैजापूरमध्ये?
म्हणजे का जांभरगाव.
जामरगाव का? Okay okay. काय अडचण नाही, मी तिकडे आलो तर भेट देतो तुम्हाला, नंबर शो करून घेतोय.
बरं, आपण कुठून बोलता सर?
मी प्रॉपर जालन्याचा आहोत, पण मी प्रत्येक एरियामध्ये फिरत असतो.
हां, नाही ऐका ना, मग अंतर ते माझं डोक्यात 4 एकर झालं होतं आणि ते अमृत पॅटर्न माहिती आहे तुम्हाला?
हां. हां. हा, माहिती आहे ना, माहिती आहे ना.
ते त्यांचं म्हणणं आहे तुम्ही 4-6 आणि 1 लावा बुवा असं.
हा, ते बी सक्सेस आहे ना. तो बी आता त्यामध्ये 4 प्लॉट होते आपल्याकडे ह्याच व्हरायटीमध्ये, जो हिंगोलीला होता 4-6-1 वर, तो खूप छानपैकी राहिला त्याला बी.
हां. हां.
आणि आपला इथं आडगाव आहे का संभाजीनगरमध्ये, पैठण तालुक्यातलं, त्याची 4x6 2 वर होती.
हां.
त्याचा पण व्हिडिओ टाकेला त्याच्यावर. आज दिवशी मी प्रोग्राम पण घेतला तिथं संभाजीनगरला. त्या झाडाला जवळपास हा 4-5 त्याला 18-19 क्विंटलच्या वर गेला तो, कारण त्याचं जे आतलं डाळिंबाचं झाड होतं ना, त्यांनी त्याच्यामुळे दाबून टाकलं होतं त्याला.
आणि 4, 6, 2 वर कसं ॲव्हरेज निघलं?
पण मोकळा असला असताना त्याला 25-26च्या वर गेला असता तो. आणि कोणाच्या टेक्निकवर केलं नाही, काही नाही, घरीच त्यांनी हे केलेलं आहे. तो बी 3 वर्षापासून लगातार लावतो तो व्हरायटी आडगावचा.
नाही मग मी ना यावेळेस 4 1.5 1.5 म्हणा 2 म्हणा असं लावतो मग 4.
चालेल ना, काही अडचण नाही, लावा, खूप छान राहील.
कोरडवाहूला बी तेच करतो.
चालेल ना, काही अडचण नाही.
हां, मग ते काय कपाशीचे डोस वगैरे कधी कधी महिन्याच्या नंतर?
काय म्हणले भाऊ?
कपाशीचे डोस वगैरे.
तुम्ही लागवड करा पहिले, मी सांगतो बरोबर तुम्हाला.
बरोबर.
नंबर शो करतो मी आता तुम्हाला, भेट देतो मी. लागवड करा, मी बरोबर सांगतो तुम्हाला. फक्त मला आठवण करून द्या किंवा व्हॉट्सअपला हाय टाका किंवा कसंही काही तुम्हाला जर काही काम असलं नाही तर हाय हाय जरी टाकला मला, मी बरोबर मग तुम्हाला उत्तर देतो त्यावेळेस.
बरं बरं ठीक आहे.
हा हा हो.
व्हॉट्सअपला आहे करून देतो तुम्हाला. आपलं नाव काय सर?
राजू पवार.
पवार का?
हो.
बरं. तुमचं नाव जगताप आहे ना? संतोष जगताप.
चालेल चालेल.
हो.
हो.